आसरोटीचे भूमिपुत्र नरेश ठोंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त चाळीस प्लस क्रिकेट सामन्यांचे शानदार आयोजन. जय मल्हार संघ विजेता ठरला तर उपविजेता पद चौक संघाने पटकावले. शैलेश थरकुडे व किशोर साळुंके यांनी पंधरा वृक्ष देत नरेश ठोंबरेंना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. खालापूर तालुक्यासह रायगड जिल्ह्यात गेले वीस ते पंचवीस वर्ष क्रिकेट या क्षेत्रात अष्टपैलू खेळाडू म्हणून आपला दबदबा ठेवणारे आसरोटी गावाचे सुपुत्र नरेश बबन ठोंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त मंगळवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी खालापूर तालुक्यातील काय ते डोंगर काय ती झाडी सगळं ओकेमध्ये असलेल्या निसर्गरम्य आसरोटी गावातील रामबाबा मैदानात चाळीस प्लस क्रिकेट सामन्यांचे शानदार आयोजन करण्यात आले होते. वृक्षारोपण ही काळाची गरज ओळखून नरेश ठोंबरे यांच्या हस्ते सुमारे पस्तीस वृक्षांची वृक्षारोपण करण्यात आले. सकाळी अकरा वाजता स्पर्धेला प्रारंभ झाला. रबरी बॉलवर या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण सामने पाच षटकांचे खेळविले गेले. या सामन्यात जय मल्हार संघ व चौक संघात अटीतटीच्या झालेल्या लढतीत जय मल्हार खालापूर संघ विजेता ठरला तर चौक संघाने उपविजेतेपद पटकावले. विजेत्या संघास रुपये चार हजार रोख व आकर्षक चषक तर उपविजेत्या संघास रुपये दोन हजार व आकर्षक चषक प्रदान करण्यात आले. यावेळी सर्व चाळीस प्लस खेळाडूंच्या उपस्थितीत बर्थडे बॉय नरेश ठोंबरे यांचा मैदानात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. उपस्थितीत खेळाडूंसाठी उत्तम जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. सामने बघण्यासाठी भर पावसात परिसरातील क्रिकेट प्रेमींनी मोठी गर्दी केली होती. वरील सामने यशस्वी करण्यासाठी त्यांच्या गावातील मित्रपरिवारांनी विशेष सहकार्य केले. मोठ्या उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात क्रिकेट सामने पार पडले. उपस्थितीत ज्येष्ठ खेळाडूंच्या शुभ हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मार्गदर्शन करताना उपस्थितीत चाळीस प्लस खेळाडूंनी नरेश ठोंबरे यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर चाळीस प्लस खेळाडूंचे आरोग्य उत्तम व निरोगी राहावे या उद्देशाने नरेश ठोंबरे यांनी आयोजित केलेल्या क्रिकेट सामन्यांचे सर्वच खेळाडूंनी आभार मानले. यावेळी शैलेश थरकुडे व किशोर साळुंके यांच्या वतीने बर्थडे बॉय नरेश ठोंबरे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरा वृक्षांची बर्थडे भेट दिली. यावेळी सर्व खेळाडूंनी नरेश ठोंबरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला.
नमस्कार अ, सगळ्या जे फोर्टी प्लसचे आपले जे खेळाडू आहेत, फोर्टी प्लसचे आपले जे ज- सगळे खेळाडू आहेत या ठिकाणी अ, जमलेले आहेत. आज खरं तर अ, योग असा आहे की आपले सर्वांचे लाडके आणि ज्यांनी जवळजवळ पंचवीस तीस वर्ष क्रिकेटमध्ये दबदबा ठेवलेला आहे असे आसरोटी गावचे सुपुत्र नरेशजी नरेशजी बबन ठोंबरे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये वृक्षारोपण हे पहिल्यांदा, कारण आता गरज आहे. अमेरिकेमध्ये एका माणसाच्या पाठीमागे अडीच हजार झाडं आहेत आणि भारतामध्ये फक्त अठ्ठावीस झाडं आहेत एका पाठा एका व्यक्तीच्या पाठीमागे. तर गरज आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, आपण फक्त गीतं गातो. ते इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे आणि सहा टीम, सहा संघ या ठिकाणी फोर्टी प्लसचे आज खेळणार आहेत. त्यांची या भोजनाची व्यवस्था उत्तम या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एक धाव आरोग्यासाठी असं म्हणत इथे जे फोर्टी प्लसचे सगळे खेळाडू फोर्टी प्लस चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, नव्हे तर आता एकसष्ट वर्षाचे आमचे टीके कुरंगळे सर आहेत, दिलीप ठाकूर पासष्ट वर्षाचे आहेत, असे खेळाडू आज या मैदानावर खेळणार आहेत. तर आरोग्य उत्तम राहावं, कारण एकदा तुम्ही पन्नाशी ओलांडली की तुम्हाला कोणी विचारत नाही तुमच्याकडे किती पैसा आहे, तुमची तब्येत कशी आहे, असं तुम्हाला विचारलं जातं. आणि आपण आज सगळे आज मैदानावर आलेला आहात. नरेश ठोंबरे यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या त्यांना उदंड त्यांना आयुष्य लाभो, त्यांची भरभराटी हो, अगोदर झालेली आहे पण अजूनही हो, अशा आपल्या फोर्टी प्लस परिवाराच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.